जत तालुक्यातील पश्चिम भागात पीक पाहणीमध्ये ऊस पिकाऐवजी द्राक्षाची नोंद करण्यावरून एका महिला कोतवालास लाकूड दगडानं मारहाण करून विनयभंग केल्याचा प्रकार घडलाय. काल दुपारी 12:30च्या सुमारास ही घटना घडली. याबाबत महिला कोतवालानं जत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संशयित दादासो आकाराम लवटे, लता दादासो लवटे व राजश्री तुकाराम लवटे यांच्या विरोधात सरकारी कामात अडथळा निर्माण करणे, मारहाण व विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयितांना अद्याप ताब्यात घेण्यात आलं नसून पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की जतच्या पश्चिम भागातील एका गावात पीक पाहणीसाठी महिला कोतवाल गेल्या होत्या. पीक पाहणी करून परत जात असताना संशयित दादासो लवटे यानं उसाऐवजी द्राक्ष पिकाची नोंद घ्या असं सांगितलं. त्यावर कोतवालांनी शेतात जे पीक आहे तेच नोंद होतं असं समजून सांगितलं. मात्र नोंद करत नाही म्हटल्यावर लवटे याला राग आला. त्यानं कोतवाला शिवीगाळ करत अंगाला धक्काबुक्की करण्यास सुरुवात केली. दरम्यान याचा जाब विचारताना अन्य दोघा संशयितांनी लाकडानं व दगडानं मारहाण केली. याची तक्रार पोलीस ठाण्यात देण्यास गेल्यास जिवंत सोडणार नाही अशी धमकी देखील दिली आहे. यानंतर महिला कोतवाल यांनी याबाबतची माहिती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिली. तात्काळ जत पोलीस ठाणे गाठत संबंधित तिघांविरोधात तक्रार दिली. त्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय. या घटनेचा अधिक तपास जत पोलीस करत आहेत.